लिलीची पांढरी फुले बघा किती छान मस्त अशी लागलीत. आता असं हिरवं आहे कलर, इकडं पांढरा आणि असं पिवळं आहे बघा किती मस्त आणि कलर ओरिजिनल अगदी. शुभ सकाळ, नमस्कार. मी अमृता क्षीरसागर माझ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. जे काही आपले नवीन व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर्स आहेत, त्यांचे खूप असं मनापासून स्वागत. आत्ताच मी औदुंबरच्या झाडाला पाणी घालून आले. आज आहे गुरुवार, तर सर्वांना स्वामीमय शुभेच्छा. आणि लिलीची फुलं किती छान लागली आहेत ना, म्हणजे कुंडीत लावलेली ती ना, असं गड्डेच होते त्याचे, तर ते खूप वाढलं होतं आणि खूप गर्दी म्हणजे कुंडीत खूपच झाली होती ती वाढून, मुळं त्याची पसरून. मग त्यातलं परवाईने काढून ना, म्हणजे पावसाच्या अगोदर लावलेत बाहेर तिथं, पण त्याला गाई वगैरे कोणी खात नाही, माहितीच नव्हतं. आता म्हणलं लावावं बाहेर, खाल्लं तर खाल्लं, नाही तर आलं तर आलं म्हटलं, पण त्याला खात नाही त्यामुळं ना चांगलं असं ते आता पावसामुळं ना इतकी म्हणजे दोनच गड्डे काय तर आहेत लावलेले, पण फुलं भरपूर कळ्या त्याला लागल्या त्या काल. आणि आज फुलं किती लागल्यात. आणि त्याचं काय होतं माहिती आहे का, सकाळपासून संध्याकाळपर्यंत ते फुल राहतं, संध्याकाळी कोमेजतं आणि परत आणि तेच फुल दुसऱ्या दिवशी पण उमलतं. असं 2 ते 3 दिवस तरी किमान एक फुल त्याचं राहतं आणि मस्त असं फ्रेश वाटतंय खरं. अशी फुलं ही उमललेली बघितली ना मन अगदी प्रसन्न होऊन जातंय. तर आता आणून तर अक्षु रांगोळी बाहेर काढायला गेलते. आज रांगोळी तर दाखवाय जोगीच नाही. अक्षु रांगोळी काढताना आणून इतकी रांगोळी बाहेर सांडून ठेवली आहे की बास. आणि सुट्टी आहे म्हणलं काढू देत तोपर्यंत यांना रांगोळी वगैरे, तर ह्या अशात करून ठेवते. आणू अजिबात ऐकत नाही. तर आता स्वयंपाक अजून मला करायचा आहे. पूजा बघा आपली छान मस्त अशी झाली. आज काही फुलं आणलीच नाही, फुलं नाहीत आज मिळाली. अक्षूची रांगोळी आणि अधिक त्यात अनुची रांगोळी बघा. रांगोळी काढले का सांडल्या, आणि अक्षू काय करत होती काय माहिती एवढं सांडूपर्यंत. तर बाहेर कृष्णासाठी मंजुळा, तुळस अधिक मंजुळा घेतल्या. तर आपल्या तुळशीत अजून ना पावसामुळं खूप छान अशा हिरव्यागार अजून झाल्यात, ज्या थोड्या सुकल्या होत्या उन्हामुळं, पण पूजा पूजा लागली बघा. तर आता खूप छान असे झालेले आहेत, मस्त वाटते ना. तर देवपूजा झाली, आता घालायला लागली मी. आणि आणू चालले खाऊ आणायला. आणूचं उठलं की खाऊ आणायला लागतो.
चला, रिओ पण आलाय आता. रिओ येतोय बघ बरोबर.
रिओ रिओ.
काय लावलं मला बघून. गिरूला टाटा करून जा. बाय म्हणा गिरू. चला. कणिक इथं मळायला लागली मी आणि भाजी आता बघू. मूग डाळीचा डाळ कांदा बरेच दिवस झाला केला नाही, तर डाळ भिजत घातली आणि चपाती करून मग डाळ कांदा करणार आहे. देवपूजा वगैरे सगळं झालं, आता स्वयंपाकाला सुरुवात. तरी आज पाऊस नाही आहे, आज ऊन पडलंय थोडं, काही सांगता येत नाही. पण आज तर म्हणजे पडले ऊन म्हणून तो झालं, तोपर्यंत पाऊस येतो आणि दुपारनंतर तर काय हमखास यायला लागलाय आता पाऊस. काय आणलं खाऊ पिल्लू ना? अगं खाली खाली कुठं प्लेट घे, खालीच ठेवा लागली.
काय बघू? कुरकुरे.
असं कशाला आणलं कुरकुरे?
मोठं पतलं.
शेंगदाणे चिक्की आणायची नाही, मी शेंगदाणे चिक्की सांगितलं होतं. असलं कुरकुरे आणायचं त्याऐवजी शेंगदाणे चिक्की आणायची ग.
खा.
झाल्या चपात्या करून, शेवटची चपाती आहे आणि गॅस आहे चालू. आणि थोडासा रात्रीचा भात आहे शिल्लक, मग थोडासा म्हणलं ते जिरं टाकून तेल टाकून आपलं परतावा, छान लागतो तसं परतून ठेवलं की खायला आपलं. आणि ही मूग डाळ भिजत घातली होती, भिजली चांगली, ह्याचा डाळ कांदा करणार आता मी. त्यासाठी कांदा लसूण पण सगळं कांदा चिरून ठेवलाय बघा. आणि आता भात तेवढा टाकते मी फोडणी. फोडणी म्हणजे फक्त जिरे थोडंसं टाकून गरम करायचा, तसा छान लागतो भात. अगदी असा खाण्यापेक्षा मग ना म्हणलं करू आणि मग डाळ कांदा करून घेते लगेच. चपात्या झाल्यात करून.
तर आता काही लोक आली होती आणि भारताचे संविधान म्हणून हे देऊन गेलेत. म्हटलं कोण आले बाबा, म्हणजे काय कळालंच नाही. हाका मारत आल्यावर मी स्वयंपाक करत करत बाहेर गेले आणि म्हणजे व्हिडिओ त्यामुळे मी काय असं लक्षातच आलं नाही करायचं हे काय. तर म्हटले काय नाही, मोबाईल नंबर घेतला, नाव लिहून घेतलं, सही केली आणि भारताचे संविधान उद्देशिका म्हणून हे आपल्याला घरात लावण्यासाठी असं सगळ्यांना दिलंय वाटतं. सांगोली नगर परिषद सांगोली यांच्यातर्फे हे दिलेलं आहे. छान छान वाटलं. नीट बसलं बस होते.
नीट घाल.
होते नीट. तर मग डाळीचा डाळ कांदा आपला तयार झालाय. चपाती, डाळ कांदा मस्त असा आणि लोणचं असं आहे आजचं आपलं जेवण. तर या सगळे तुम्ही जेवायला. कशी चाललंय यांचं दंगा मस्ती आहे का? ही घरात असल्यावर असं असतंय, मग सुट्टी नसली म्हणजे असते की.
चालू आहे अजून. एवढी पत्रिका कुठं करायची नुसतं थोडक्यात करायचं आहे.
ओ, म्हणजे व्हॉट्सअपला पाठवायसाठी त्यांना द्यायचंय का तयार करून? तर यांच्या मित्राच्या मुलगीचं लग्न ठरले आणि त्यांनी सांगितले की थोडक्यात आपली पत्रिका तयार करून द्या. यांना सांगितले म्हणजे व्हॉट्सअपला पाठवायला. आता सहसा कसं व्हॉट्सअपद्वारेच आपण पाठवतो ना. त्यांचं काम चालू आहे आणि बाहेर आता अजून पाऊस चालू झालाय. माझी भांडी घासायची होती तोपर्यंत पाऊस यायला लागला. आता राहिलं त्यामुळे भांडी माझी घासायची. तर पत्रिका पूर्ण तयार झाली की मी दाखवते नक्की. पत्रिका तयार झालेली आहे आता फायनली. तास तास होऊन गेला ना तयार करत, <laughs> बराच वेळ झाला, पण छान झाली तयार. असू दे, वेळ म्हणजे वेळ लागल्यासारखं छान झाली पत्रिका तयार. अनुला हा ड्रेस घातलाय. ऐ अनु, अनुचा ड्रेस बघा कसा दिसतोय सांगा, छान दिसतोय का? इकडे बघ पिल्लू, अनु इकडे बघ, तोंडातनं बोट काढ. ए इकडे बघ की.
तर ती टोचते टोचते म्हणते, तसा जबरदस्तीनं घातलाय तिला. तिला ती वरचं जे टॉप आहे ना ते टोचते म्हणते ती. इकडे इकडे हे बघ, ती टॉपला आतून जे असे धागे आहेत ना ते टोचतात काय तिला काय माहिती. तर ती टोचते म्हणून ती घालत नाही. टोचायला दुसरं काय नाही आहे, फक्त असे धागे आहेत तेच टोचत असेल कदाचित तिला, त्यामुळे ती नको नको करते घालायला. तरी पण घातलाय आता, म्हणलं असू दे, आहे की नाही थोडा वेळ. हं?
मी आणि अनु चाललोय केंद्रात. कुठे जायचं आपण?
मंदिरात.
केंद्रात स्वामींच्या. अनु आमची रेडी झाली आहे ना, आमची आई पण इथे झाली आहे रेडी.
मला अजून केस विंचरायचे, तर आता केस विंचरते आणि मग जाऊया. पाऊस नाही आता तरी, मगाशी पाऊस येऊन गेलेला आहे. बघू आता, तरी पण जायलोय आम्ही आणि छत्री घेऊन जातोय आम्ही, का तर आम्ही भिजलो तर एक वेळ चालतंय, आमचं काय नाही, पण अनु भिजायला नको. कुठे चाललोय आपण अनु? आम्ही केंद्रात चाललोय. मी तयार झाली, अनु तयार आहे, है ना पिल्लू आमचं. इकडे अक्षू पण तयार आहे आणि आता आम्ही चाललोय.
मी आणि अनु चाललोय केंद्रात. आई पण यायला लागली. तर चला आता आपण देवळात म्हणजे केंद्रात जाऊ. चला. तरी अशी नाहीत ना, निघ नाही हे, म्हणून कात्रीनं कापायचंय.
आणि हे इतकं आवळून बसलंय ना, उपसून काढायला प्रयत्न केला आम्ही, ते निघणं झालं उपसून. मग म्हटलं आता कात्रीनंच कापावं, का तर पायात आपल्या येतं किंवा गाडीत म्हणा अडकण्याची शक्यता आहे, म्हणून म्हणलं आता कापून काढूया हे.
कापत नाही.
एक एक सिंगल कापकी, ते डबल धरलंच तर ते इतकं हे आहे ना कठीण की ते कापणारच नाही. आणि ते उपसून काढायचा किती प्रयत्न केला पण निघणच मात्र
ते आत पाक ही केलंय ग, आणि जमीन पण कशी ही झाली दगडावाने पाक. है ना, गप्प बस. हा निघतंय का नाही? निघालंय की थोडं.
कात्रीनं सुद्धा निघणं की ग.
तसं वड बघू. हा निघाल निघाल निघाले.
तर आम्ही कात्रीनं कापायचा प्रयत्न केलता, निघाल नाही, पण उपसून मात्र ते निघालंय बरं का. तर चला.
खूप भीती वाटते, त्याची शिंग तर किती मोठी. आणि बघत बघती.
काय?
रिओ आमच्यासोबत ना केंद्रात आलता, सोबत आलाय, दीदी सोबत आलता रिओ.
केंद्रात जाऊन आली मी आत्ता, देवापुढे दिवा वगैरे लावला आणि आता स्वयंपाक पण करायचा आहे. फ्रेश झाले, आता स्वयंपाक बनवायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.